तर आपण आता भुर्जी खाऊया. तर आपली सकाळ झालेली आहे. तर आता सकाळ होऊन 10 वाजले आहेत ना. नाश्ता करू मस्तपैकी. तर आता आपण डबे आणायला चाललोय, तर डबे घेऊन येऊ. ते पिशवी घेतली. तर आज उशीर झाला तर व्हिडिओ शूट करायला. तर आता 11 वाजता ब्लॉग शूट करतोय मित्रांनो, कारण 10 वाजून 18 मिनिटं म्हणजे आता 11 वाजलेच. तर 11 वाजता आता नाश्ता झाला. उठलोच आज उशिरा, उठलो तर 5 वाजता, पण आळस देत देत 11 वाजले. तर आता आपण आलो मित्रांनो सिंहगड कॅम्पसमध्ये. तर आता आपण डबे मोकळे डबे घ्यायला आलो, कारण रात्री डबे दिलेले ते डबे घ्यायला आलो. तर आपल्या जेवढ्या पॅम्पलेट हवा त्या सगळ्याच पडल्यात. जब तो मर्जी हुआ है तो. कारण आता आपण आलो सिंहगड कॅम्पसमध्ये डबे गोळा करायला. मला म्हणलं चव येण्यासाठी. कुठं चालली ग? कुठं चालली ग? तर आता आपण चाललोय क्लासला. तर आता क्लासला जाऊया. मिशन महाराष्ट्र पोलीस प्रॅक्टिस चालू आहे, अकॅडमी चालू आहे. तर पुढील 6 महिन्यात रिझल्ट बघूया. मस्तपैकी आपण आता पहिलं मंदिरात जाऊया, त्यानंतर बाकीची कामं आणि मारुती रायाचं दर्शन घेतो. तर मित्रांनो आपण आता चाललोय ग्राउंडला. तर आपल्या भरतीची भरती आहे, त्यासाठी चाललोय ग्राउंडला. तर आता पाण्याची बॉटल बिटल घेतलेली आहे.
तर आता आपण आहे डेअरीपाशी मित्रांनो. तर आता आपण चाललोय डबे आणायला. मोकळे डबे द्यायचेत आणि आणायचेत पण भरलेले डबे. छान छान. तर आज आहे हनुमान उत्सव 2025. तर आज बघूया ब्लॉग कसा होतोय आपला. तर आजचा डेली लाईफचा हा नववा ब्लॉग आहे. डेली प्रयत्न करतोय डेली ब्लॉग अपलोडिंग करायचे. तर आत्ताच आंघोळ झाली, तर आपल्याला अजून मंदिरात पण जायचं. तर चला कपडे घालू मस्त की थोडंसं डबे आणायचे. तर आता मंदिरात जाऊन येऊ फटाक दिशेने. तर मित्रांनो, आत्ताच आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे मस्तपैकी. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर सर्वप्रथम आपण डबे लावून घेऊया. पहिले डबे धुतलेले डबे ते लावून घेऊया. त्यानंतर तर आता आपण चाललोय मित्रांनो क्लासला. तर आजचा लुक कसा वाटतोय नक्की सांगा. दाढी बिडी केली. तर चला आता क्लासला जाऊ फटाक दिशेने. कमीच आहेत तर फटाक दिशेने, कारण 1 वाजलाय, लय उशीर झालाय.